नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे. मित्रांनो, 2026 या वर्षाच्या आपल्याला सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी मी घेऊन आलोय मेष राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे. तर मित्रांनो, मेष ही राशीचक्रातली पहिली रास आहे. अतिशय धडाडी, डॅशिंग, नेतृत्व गुण, त्याच्यानंतर धाडसी असते. अशी ही सर्वसाधारण रास आहे. मंगळ हिचा स्वामी आहे. पाहूया 2026 हे वर्ष या राशीसाठी कसं असेल. तर मित्रांनो, त्या अगोदर गोचर बघूया मेष राशीचं काय. तर मेष राशीसाठी गुरु हा तृतीय स्थानी आहे. त्याच्यानंतर शनी हा व्ययस्थानामध्ये म्हणजे 12व्या स्थानामध्ये मीन राशीमध्ये आहे आणि राहू हा लाभस्थानामध्ये आहे. तसंच पंचम स्थानामध्ये केतू हा ग्रह आहे. या सर्व गोचराचा विचार केला तर मेष राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असेल याचा एक सर्वसाधारण आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. पहिलं बघू आपण आरोग्य. आरोग्यासाठी कठीण असा काळ आहे मेष राशीसाठी. तसं बघितलं तर मेष रास ही आरोग्याच्या दृष्टीने मंगळ हा देहाचा स्वामी आहे, त्यामुळे मेष रास ही पुष्कळशी आरोग्याच्या बाबतीत हे असते, सुदैवी असते. आणि त्याचबरोबर हे जे वर्ष आहे हे थोडंसं कठीण आहे. कठीण म्हणजे द्वादशस्थानी शनी आहे. साडेसातीचा काळ हा शनीचा चालू आहे. शनीचे गोचर हे आरोग्यासाठी त्रासदायक ठरतं. आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जर निष्काळजीपणा केला यावर्षी तर तुम्हाला छोट्या मोठ्या समस्यांना सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका, अन्यथा मोठ्या समस्या निर्माण होण्याचे चान्सेस या ठिकाणी बनत आहेत. दुसरं असं की निष्काळजीपणाच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमची जी दिनचर्या आहे त्या दिनचर्येमध्ये 1 जानेवारीपासूनच काहीतरी स्वतःमध्ये बदल करा की जेणेकरून योग, मेडिटेशन, व्यायाम अशा ज्या चांगल्या सवयी आहेत त्या चांगल्या सवयी तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये जर समाविष्ट केल्या तर त्याचा अतिशय चांगला फायदा होऊ शकतो. तसंच ज्यांना जुने हृदयरोग किंवा छातीचे आजार असतील त्यांनी यावर्षी जरा काळजी घ्यायची आहे. त्या समस्या उद्भवू शकतात परत आणि त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. योग्य असा इलाज करायचा आहे. नियमित जे तुमची औषधं असतील ती व्यवस्थित यावर्षी घ्यायची आहेत. त्याच्यानंतर नकारात्मक प्रभाव कुठेतरी तुमच्यावर राहण्याची शक्यता आहे आणि साडेसातीमध्ये मानसिक अवस्था माणसाची ही कुठेतरी खच्चीकरण होतं, तर तसं होऊ न देता ध्यान अशा मेडिटेशन्स वगैरे करून तुम्ही ते आपली मानसिक अवस्था स्थिर ठेवू शकता. आरोग्याच्या बाबतीमध्ये चिंता तुम्हाला सतावणार आहे यावर्षी, तर चिंता करण्याचं कारण नाही आहे. चिंता शक्यतो करू नका.
दुसरं असं की खाण्यापिण्यामध्ये जे तुम्ही असेल दिनचर्येमध्ये, त्याच्यामध्ये आउटसाईड फूड हे शक्यतो खाऊ नका आणि घरगुती जेवण आणि वेळेवर जेवण करण्याचा प्रयत्न करा. झोप व्यवस्थितशीर घ्या. शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडंसं का होईना कमजोर असं वर्ष आहे, कारण शनी व्ययस्थानामध्ये आहे, गुरु हा तृतीय स्थानामध्ये आहे आणि तृतीय स्थानातून तो भाग्यस्थानी नजर टाकतोय किंवा दृष्टी टाकतोय. एकाग्रतेची कमी यावर्षी तुम्हाला कदाचित जाणवू शकते. लक्ष लागणार नाही अभ्यासामध्ये, नकारात्मक प्रभाव तुमच्यामध्ये मानसिक अवस्थेमध्ये राहणार आहे. त्यामुळे हे जर सगळं होणार असेल तर तुमचं परम कर्तव्य हे आहे की एकाग्र चित्त होऊन तुम्ही जर सगळं काही केलं, अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी यश या ठिकाणी संपादन होणार आहे. गुरु ग्रहाची जी पोझिशन आहे ती 2 जून 2026 पर्यंत तृतीय स्थानामध्ये असणार आहे आणि त्यामुळे तिथून भाग्यस्थानी जेव्हा दृष्टी पडते गुरुची तर कुठेतरी वरिष्ठांचा सल्ला किंवा गुरूंचे मार्गदर्शन घेऊन जर तुम्ही यावर्षी शिक्षणामध्ये वाटचाल केली तर तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. जून नंतर जी मंडळी घरापासून दूर आहेत त्यांच्यासाठी अभ्यासासाठी अतिशय चांगलं रिझल्ट देणारं हे वर्ष आहे. जी मंडळी संशोधन किंवा रिसर्च या क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत किंवा कार्यरत आहेत त्यांच्यासाठी शिक्षणासाठी अतिशय उत्कृष्ट असा काळ यावर्षी तुमच्यासाठी असणार आहे. शनी, राहू आणि केतू यांच्या ज्या गोचर प्लेसमेंट्स आहेत किंवा ज्यांची जी ट्रान्झिट्स आहेत त्याच्यामुळे काय होतंय की कुठेतरी तुमचं अभ्यासामध्ये मन लागण्याची शक्यता कमी आहे, तर त्यामुळे काळजी करायची आहे. एप्रिल ते ऑक्टोबर हा जो हे जे तीन एप्रिल, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे जे 3 महिने आहेत या पिरियडमध्ये तुम्हाला स्पेशली तुमच्या शिक्षणावर फोकस करायचं आहे. या काळात परीक्षा असेल तर तुम्ही अतिशय मेहनतीने त्या परीक्षेच्या तयारी केली पाहिजे. कुठेही <coughs> ओव्हर कॉन्फिडन्स किंवा निष्काळजीपणा करू नका, अन्यथा परीक्षेच्या रिझल्टमध्ये तुम्हाला निगेटिव्हिटी पाहायला मिळेल. व्यापारी वर्गासाठी जर बघितलं, यानंतर आपण बघतोय व्यापार वर्गासाठी जर बघितलं, व्यापार हा मेहनत जास्त करून घेणारा आहे आणि त्याचबरोबर कुठेतरी फळ तुम्हाला कमी मिळणार आहे. त्यामुळे मेहनत करून जर फळ मिळत असेल तर डेफिनेटली यावर्षी तुम्हाला मेहनत ही दुप्पट करावी लागू शकते. दशम लाभस्थानचा जो तुमचा स्वामी आहे, दशम आणि लाभाचा, तो व्ययस्थानामध्ये, त्यामुळे कुठेतरी लाभ आणि कर्म याचं व्यय म्हणजे एक्स्ट्रा एफर्ट्स टाकून तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे आणि शनी महाराज आहेत ते व्ययस्थानामध्ये, साडेसाती आहे, त्यामुळे अपेक्षित अशी जर मेहनत तुम्ही केली, शनी महाराजांना अपेक्षित असलेली मेहनत, तर नक्कीच 100% यश तुम्ही पदरात पाडून घेऊ शकता. यावर्षी शक्यतो कुठल्याही प्रकारची मोठी जबाबदारी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू नका. 27 मे ते 9 ऑक्टोबर हा जो कालखंड आहे हा तुमच्या व्यापारात प्रगतीचा कालखंड आहे. 9 ऑक्टोबर नंतर परत व्यापारामध्ये कुठेतरी कठीण परिस्थिती तुम्हाला दिसेल. म्हणजे कठीण परिस्थिती इन the sense मेहनत थोडीशी जास्त, पण मेहनत करून जर तुम्ही मेहनतीशी एकनिष्ठ राहाल तर तुम्हाला 100% यावर्षी व्यापारात अतिशय चांगला फायदा होऊ शकतो. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पुन्हा तुम्हाला चांगलं यश संपादन करता येईल व्यापारामध्ये आणि व्यापार बट नॅचरल चांगला असेल तर तुमची आर्थिक परिस्थिती ही उत्कृष्ट असणार आहे, यात काही शंका नाही. व्यापारामध्ये कुठेतरी तुम्हाला मानसिक आणि शारीरिक मेहनत करावी लागू शकते, तर त्याची मानसिक तयारी तुम्ही आत्तापासूनच जर केली तर तुम्हाला बराच फायदा होऊ शकतो. जी मंडळी नोकरी करतात किंवा सर्व्हिसमध्ये आहेत तर त्यांना सरासरी असं वर्ष आहे. पुन्हा शनी महाराजांची साडेसाती आहे, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला मेहनत जास्त आणि त्याचे रिटर्न्स कमी, परंतु घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की भाग्यस्थानावर तुमच्या गुरु ग्रहाची दृष्टी आहे, गुरु महाराजांची दृष्टी आहे, त्यामुळे निराशा येणार नाही. शनी व्ययस्थानात असल्यामुळे नोकरीमध्ये तुम्ही शनीची जी दृष्टी आहे ती शनीची दृष्टी षष्ठ स्थानावर असल्यामुळे, म्हणजे 6व्या ठिकाणी असल्यामुळे नोकरीमध्ये तुम्ही पूर्णपणे समर्पित राहा आणि समर्पित जर राहाल आणि मेहनत कराल, एकाग्रतेने आणि एकनिष्ठतेने जर नोकरी कराल तर तुम्हाला कुठेही निराशा पदरात पडणार नाही. म्हणजेच काय की शनी महाराज जे तुमच्या व्ययस्थानी आलेले आहेत आणि तुमची साडेसाती जी सुरू झालेली आहे त्या साडेसातीला तुम्ही पॉझिटिव्हली जर घेतलं, पॉझिटिव्हली घ्यायचं म्हणजे काय की थोडक्यात शनी हे जे महाराज आहेत किंवा ग्रह आहे त्यांना मेहनत केल्याशिवाय फळ ते देत नाहीत, म्हणजे परीक्षा पाहिल्याशिवाय त्यांना तुम्हाला फळ मिळणार नाही. तर घाबरून जाण्याचं मुळातच कारण नाही, कारण शनीची साडेसाती ही प्रगतिशील असते, तिला पॉझिटिव्ह घेतलं तर बरेचसे चांगले रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळू शकतात. 2 जून पर्यंत तुमच्या राशीला बऱ्यापैकी चांगलं असं गुरु बळ आहे, त्यामुळे तुम्हाला अतिशय व्यवस्थित नोकरीमध्ये यश मिळणार आहे. तिथून 2 जून ते 31 ऑक्टोबर नोकरीमध्ये कुठेतरी तुम्हाला तणाव दिसेल किंवा वरिष्ठांचा त्रास होऊ शकतो, सहकारी जे असतील ते कुठेतरी तुमचे विपरीत वागतील तुमच्याशी. नोकरीमध्ये 2 जून पर्यंत जे योग बनत आहेत, 1 जानेवारी ते 2 जून हे जे 6 महिने आहेत, या 6 महिन्यामध्ये तुमची प्रगती, प्रमोशन्स किंवा मला जिथे तुम्हाला हवी असेल त्या ठिकाणी जर ट्रान्सफर तुम्ही अपेक्षित असाल तर ती शक्यता आहे. पगारवाढ ही निश्चित होऊ शकते तुमच्या या 6 महिन्यामध्ये. आणि नोकरीमध्ये तुम्हाला कधीतरी असंतुष्ट असल्यासारखं वाटेल, असमाधानी असल्यासारखं वाटेल, तर ते तुम्ही टाळायचंय. जे आहे ज्याच्यामध्ये तुमचं व्यवस्थित सगळं चाललंय त्या गोष्टी परत जशा आहेत तशा चालू ठेवा. सकारात्मक असं वर्ष आहे, तर कुठेही निराश होऊ नका. आर्थिक बाबतीमध्ये बघितलं तर व्यापार आणि नोकरी जर व्यवस्थितशीर असेल तर आर्थिक जीवन हे व्यवस्थितशीरच असणार आहे, कारण गुरुबळ तुमच्या पहिल्या 6 महिन्यासाठी अतिशय चांगलं आहे. तर नोकरी आणि व्यापार करून जो काही मेहनतीने आलेला जो पैसा आहे तो यावर्षी तुम्हाला बचत सुद्धा करता येणार आहे, कारण गुरुबळ असल्यामुळे तुम्ही तो पैसा हा बचत करू शकता. लाभस्थानी आलेला जो राहू आहे, राहू हा ग्रह अतिशय पापी ग्रह आहे, परंतु तो लाभस्थानामध्ये आल्यानंतर अतिशय चांगले फायदे देतो, कारण राहूचं हे ते जे ट्रान्झिट आहे त्या घराचं ते अतिशय चांगलं असतं. त्यामुळे मेष राशींसाठी घाबरण्याचं कारण नाही. मेष राशीसाठी राहू हा जो ग्रह आहे तो तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या अनुरूप तुम्हाला लाभ मिळणार आहे. म्हणजे जसे तुम्ही एफर्ट्स टाकाल किंवा मेहनत कराल त्या पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे यावर्षी आर्थिक बाबतीमध्ये तुम्ही रिटर्न्स मिळवणार आहात. गुरुग्रह मी मगासपासून सांगतोय की गुरुग्रह हा 6 महिने तुमच्या भाग्यस्थानात तृतीय स्थानात आहे, भाग्यात दृष्टी आहे, प्लस लाभस्थानावर दृष्टी आहे गुरुग्रहाची. त्यामुळे आर्थिक उत्पन्न हे तुम्हाला यावर्षी सरासरीपेक्षा तुम्हाला अपेक्षित असलेल्यापेक्षा जास्त होणार आहे. परंतु थोडंसं का होईना तुम्हाला बचत करताना कुठेतरी मेहनत करावी लागणार आहे. त्यामुळे पैशाचं, येणाऱ्या पैशाचं व्यवस्थितशीर जर तुम्ही योग्य असं नियोजन केलं तर तुम्हाला कुठेही पैशाच्या बाबतीमध्ये चणचण भासणार नाही किंवा तुम्ही भविष्याची काळजी कराल किंवा भविष्यासाठी काहीतरी गुंतवणूक कराल. यानंतर आपण बघतोय प्रेमजीवन. प्रेम जीवनामध्ये उत्तम असं वर्ष आहे. 5 डिसेंबर पर्यंत राहू हे पंचम स्थानावर दृष्टी ठेवून आहेत, तिथे ऑलरेडी तिथे केतू आहेत, त्यामुळे कुठेतरी गैरसमज प्रेम जीवनामध्ये तुमच्या होऊ शकतात किंवा संशय वगैरे किंवा एखादी थर्ड व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते, तर तसं होऊ देऊ नका. प्रेमामध्ये इमानदार राहा, दिखावा करू नका, वाद टाळा प्रेमामध्ये शक्यतो. आणि गुरुची दृष्टी ही सप्तम स्थानावर असल्यामुळे गुरुची सप्तम दृष्टी ही तुमच्या जून महिन्यापर्यंत गुरुची सप्तम दृष्टी ही सप्तम स्थानावर आहे, पंचम दृष्टी. त्यामुळे काय होणार आहे की तुमचं जे वैवाहिक आयुष्य आहे किंवा प्रेम जीवनाचं जे अटॅचमेंट्स आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी सलोखा राहणार आहे. मोठी अशी कुठल्याही प्रकारची समस्या नाहीये. प्रेम संबंधांसाठी तुमच्या अतिशय उत्तम असा काळ आहे. राहू हा लाभस्थानात असल्यामुळे राहू हा सप्तम दृष्टीने पंचमात पाहतोय, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला नात्यांना समजून घ्यायचंय, नात्यांना वेळ द्यायचा आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट नातं हे गंभीरतेने घ्यायचंय. कुठेही कुठलंही नातं, स्पेशली प्रेमाचं नातं, हे तुम्ही सिरियसली घ्या. संशय आणि इतर गोष्टींना तिथे वाव देऊ नका. नाती जोपासण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनाच्या बाबतीत जर बोलाल तर वैवाहिक जीवनामध्ये जे एंट्री करण्याची इच्छा आहे ज्यांची, म्हणजे विवाह इच्छुक जे आहेत, तर जानेवारीपासून तर 2 जूनपर्यंत त्यांच्या सप्तम स्थानावर गुरुची जी पंचम दृष्टी आहे त्यामुळे विवाह इच्छुक लोक मंडळींचे विवाह जुळून येऊ शकतात आणि कुठेतरी लग्नाचा योग हा पहिले 6 महिने अतिशय पॉवरफुल आहे. 2 जून पासून ते 31 ऑक्टोबर हा जो काळ आहे हा काळ गुरु कर्क राशीत असणार आहे, त्यामुळे कुठेतरी विवाहाच्या बाबतीमध्ये इतका सपोर्टिव्ह नाहीये किंवा तिथून जास्त काही सपोर्ट मिळत नाही. म्हणजे पुढचे जे चार महिने आहेत, 4 ते 5 महिने हे विवाह जुळण्याच्या किंवा विवाह होण्याच्या दृष्टीने तितके योग्य नाहीये. तुमच्या सप्तम स्थानावर कुठल्याही प्रकारचा वाईट नकारात्मक प्रभाव असा नाहीये, त्यामुळे कुठेही तुम्हाला पंचम आणि सप्तम म्हणजे प्रेम आणि विवाह या संदर्भात यावर्षी चांगले रिझल्ट मिळणार आहेत. परिवार आणि गृहस्थ जीवन जर बघितलं तर परिवारामध्ये कौटुंबिक जीवनासाठी थोडंसं का होईना कमजोर असं वर्ष आहे, कारण तुमचं जे धनस्थान आहे त्या धनस्थानावर शनीची दृष्टी व्ययस्थानातून आहे आणि कुठेतरी कुटुंबामध्ये सावध राहायचंय तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या वाचेवरचं नियंत्रण हे आवश्यक आहे, कारण मंगळाची रास असल्यामुळे कुठेतरी ॲग्रेसिव्हनेस किंवा तडकाफडकी बोलणे या गोष्टी मेष राशीची माणसं बरीचशी करतात. हा त्यांचा जातीवंत स्वभाव असल्यामुळे यावर्षी त्यांना कुठेतरी आपल्या डोक्यावर कुटुंबामध्ये वावरताना स्पेशली शांततेने जेवढं तुम्ही घ्याल आणि सलोख्याने घ्याल तेवढे तुम्ही यशस्वी व्हाल, कारण शनीची दृष्टी ही धनस्थानावर आहे, तर कुठेतरी कुटुंबाची शांती भंग होण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे हे सगळी जर केअर केली तर तसं होणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, वाणी मधुर ठेवा, विनम्रतेने वागा, कोणालाही जास्त काही बोलण्याच्या भानगडीत पडू नका. 2 जून पर्यंत गुरु तिसऱ्या भावात असल्यामुळे भाग्यस्थानावर नजर आहे, त्यामुळे परिवारामध्ये एखादी चांगली गोष्ट होऊ शकते, मोठी शुभकार्य घडून येऊ शकतं. तुमच्या परिवारामध्ये जे वरिष्ठ आहेत त्यांची तुम्हाला साथ लागू शकते किंवा मार्गदर्शन मिळू शकतं. त्यानंतर आता बघणार आहोत जमीन किंवा वास्तू किंवा वाहन जर तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर त्या संबंधित हे वर्ष कसं आहे. सरासरी परिणाम आहेत, कारण की शनी महाराजांची धनस्थानावर दृष्टी आहे, त्यामुळे असं काहीतरी तुम्ही करायला जर गेलात तर कुठेतरी आर्थिक विवंचना तुम्हाला सतावू शकते किंवा फायनान्स उभं करताना कुठेतरी मेष राशीच्या व्यक्तीला साडेसातीमध्ये शनी महाराजांच्या धनस्थानावरील दृष्टीमुळे त्रास होऊ शकतो. जर तुमचं प्लॅनिंग असेल तसं घेण्याचं, तर पहिले 5 ते 6 महिने हे व्यवस्थिशीर आहेत तुमच्यासाठी आणि त्या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर गुरु हा जो ग्रह आहे तो तुमच्या चतुर्थ स्थानात जाईल. तोही तुमच्या चतुर्थ स्थानात गेल्यामुळे गाडी, घोडा किंवा जमीन आणि घर वगैरे या संबंधित चांगले रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. कंडिशन हीच असणार आहे की कुठेतरी तुम्हाला पैशाची बचत किंवा पैसे हे सांभाळून जर वापरले तर तुम्हाला ओव्हरऑल घरदार किंवा जमीन किंवा तुमची जी वाहन घेण्याची इच्छा आहे ती यावर्षी पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, हे होतं मेष राशीसाठी 2026चं सर्वसाधारण वार्षिक फळ. आणि आता काही वैदिक उपाय आहेत की जेणेकरून हे वर्ष अजूनही चांगलं जावं यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याच्यासाठी तुम्ही नियमित शंकराची उपासना करा. शंकराच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करा पिंडीवर. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी कन्यापूजन करा. लहान मुलींना भोजन वगैरे देऊ शकता तुम्ही. आणि मंदिरामध्ये जाऊन दूध आणि साखर हे तुम्ही जर दान केलं तर तुम्हाला हे वर्ष 2026 हे वर्ष अतिशय चांगलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कमेंट्स टाकून चॅनलबद्दलची जी तुम्हाला फिलिंग्ज असतील किंवा तुम्ही अभिप्राय असतील ते देऊ शकता. धन्यवाद.